नमस्कार मित्रांनो, अख्खी विधानसभा खोक्यांनी भरली आहेत. राज ठाकरेंच्या टीकेवर अजित पवार म्हणाले, काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती जाणून घेऊया. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. या आगामी निवडणुकीच्या तयारीसाठी राजकीय नेते आपापल्या पक्ष संघटनाचा आढावा घेत आहेत, पक्षाची पुनर्बांधणी करत आहेत, मतदारसंघामध्ये मोर्चाबांधणी करू लागले आहेत. तसेच नेत्यांनी कार्यकर्त्यांना कामाला लावण्याच्या सूचना दिल्या आहेत. दरम्यान रविवारी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील मुंबईत पक्ष संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक बोलावली होती. या बैठकीत राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. दरम्यान पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना राज ठाकरे म्हणाले की एक खोक्याबाई काय करून बसला, अख्खी विधानसभा खोक्यांनी भरली आहेत. बीडमधील गुंड खोक्या उर्फ सतीश भोसले याचा एक व्हिडिओ अलीकडेच व्हायरल झाला होता. यामध्ये तो एका इस्माला बेदाम मारहाण करत होता. त्यानंतर त्याने आणखी काही व्हिडिओ व्हायरल झाले, ज्यामुळे त्यांच्याकडे लाखो रुपयांच्या नोटांची बंडलही दिसत होती. या संदर्भाने राज ठाकरे म्हणाले, विधानसभेत सगळेच खोके भरले आहेत. या खोक्या भोसले भाजप आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहेत. यानंतर बघणार आहोत आपण अजित पवारांचा राज ठाकरेंना प्रतिप्रश्न, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दरम्यान राज ठाकरे यांनी केलेल्या या वक्तव्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका वाक्यात प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवार यांनी काही वेळापूर्वी मुंबईत प्रसार माध्यमांशी बातचीत केली. त्यावेळी त्यांनी राज ठाकरे यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया विचारली असता अजित पवार यांनी राज ठाकरे यांना प्रतिप्रश्न केला, तुम्ही कधी निवडून आलाय का? नेमकी राज ठाकरे काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मला हे कळत नाहीत की एक खोक्याबाई काय करून बसलात, अख्खी विधानसभा खोक्यांनी भरली, विधानसभेत सगळे खोक्याभाईच भरलेत, ज्यामुळे मुख्य विषय बाजूला राहतात आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भरकटून टाकलं जात आहे. भाजपाचा आमदार सुरेश धस याचा कार्यकर्ता सतीश उर्फ खोक्या भोसले याचे पैसे उडवताना काही व्हिडिओ व्हायरल झाले होते. दरम्यान याच संदर्भात देत राज ठाकरे यांनी रविवारी मनसेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक महायुती सरकारवर अप्रत्यक्ष टीका केली होती. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.